आज आपण काय पाहणार आहोत? सहमूळ संख्या. मग नेमकं सहमूळ संख्या कशाला म्हणायचं? तर सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक असतो त्या संख्यांना सहमूळ संख्या असं म्हणतात, किंवा या संख्यांना काय म्हणायचं? सापेक्ष संख्या. आता काय सांगितलंय? ज्या दोन संख्यांचा सामायिक, सामायिक म्हणजे काय? सारखा. सामायिक म्हणजे सारखा. विभाजक, विभाजक म्हणजे काय? अवयव. म्हणजे ज्या दोन संख्यांचा सामायिक अवयव काय असतो? फक्त एक असतो, त्या संख्यांना काय म्हणायचं? सहमूळ संख्या. मग पहा उदाहरण काय? पाच आणि आठ. या पाचला कोणत्या कोणत्या संख्येने भाग जातो? एक न जातो. या पाचला कितनं भाग जातो? पाच न जातो. अन्य कोणत्या संख्येने भाग जातो का? नाही. आता ही आठ संख्या, आठला एक न भाग जातो, आठला दोन न भाग जातो, आठला चार न भाग जातो आणि आठला आठ न भाग जातो. आता या दोन संख्यांचे विभाजक सारखे किती आहे ते पहा. हा एक आहे, हा एक आहे. या एकच्या पलीकडे दुसरा आहे का? नाही. मग या दोन संख्यांचा सामायिक विभाजक किती आहे? फक्त एक आहे. म्हणून या दोन्ही संख्या कशा आहेत? सहमूळ संख्या. आता दुसरं उदाहरण पहा, पाच आणि दहा. पाच आणि दहा या दोन्ही संख्या सहमूळ संख्या आहेत किंवा नाही? मग याचे अवयव पहा. पाचला एक न भाग जातो, पाचला पाच न भाग जातो. आता या दहाला कितनं भाग जातो? एक न जातो, दोन न जातो, पाच न जातो आणि किती न जातो? दहा ने जातो. मग यांच्यातला सामायिक विभाजक किती आले पहा. हा एक आलाय, हा एक आलाय, ह्या पाच आलाय, हा पाच आलाय. म्हणजे एक पेक्षा सामायिक विभाजक कसे आले? जास्त आले. मग या दोन्ही संख्या सहमूळ संख्या आहेत का? तर नाही. तर मग या संख्या कशा आहेत? सहमूळ संख्या नाही. मग अशा तऱ्हेनं आपल्याला सहमूळ संख्या म्हणजे काय? तर सहमूळ संख्या म्हणजे ज्या दोन संख्यांचा सामायिक विभाजक फक्त एक असतो त्या संख्यांना काय म्हणायचं? सहमूळ संख्या असे म्हणतात. ओके.